मावळच्या निसर्गरम्य दऱ्यांमध्ये जान्हवी देशपांडे नावाच्या एका उत्साही महिलेची सुंदर स्वप्नबाग होती. जान्हवीची बाग रासायनिक खतांवर नव्हे, तर गांडूळ खत आणि सेंद्रिय शेतीवर आधारित होती. गांडूळ तिच्या बागेच्या मातीचे सैनिक होते, जे मातीला सुपीक आणि भुसभुशीत ठेवत असत. गेल्या काही महिन्यांपासून जान्हवीच्या बागेत एक विचित्र समस्या सुरू झाली होती. झाडांची टवटवी कमी झाली आणि माती घट्ट होऊ लागली. रोज दिसणारे गांडूळ अचानक दिसेनासे झाले. तिला अर्धवट काही वेळा खाल्लेले चिकट, अचानक स्त्राव असलेले गांडूळ दिसत, पण शिकारीचा माग नव्हता. जान्हवी या अदृश्य संकटानं अस्वस्थ झाली होती. एका पावसाळी संध्याकाळी बागेतील ओलसर मातीची तपासणी केली असता जान्हवीला एका विटाच्या ढिगाऱ्याजवळ एक अनोखा काळा चमचमणारा प्राणी दिसला, जो सुमारे दहा इंच लांब, चपटा आणि रिबीनसारखा होता. त्याचं सर्वात मोठं वैशिष्ट्य होतं त्याचं डोकं, जे हातोड्याच्या आकाराचं होतं. विजेरीचा प्रकाश टाकून पाहिल्यावर तिला एक भयानक सत्य दिसलं. तो तो काळा कृमी शांतपणे मातीतून बाहेर आला, एका जाड गांडुळाजवळ पोहोचला. त्यानं आपल्या शरीरानं गांडुळाला वेढलं आणि आपल्या शरीरातील चिकट विषारी स्राव त्याच्यावर सोडला. काही क्षणातच गांडूळ निष्क्रिय झाले. यानंतर त्या हॅमर हेड वर्मनं आपल्या पोटाकडील भागातून मुखनलिका बाहेर काढून अचानक एन्झाईम सोडलं. पाहता पाहता गांडूळचं शरीर द्रवात रूपांतरित झालं आणि तो शिकारी तो द्रवरूप गांडूळ शोषून घेऊ लागला. जान्हवीला हे दृश्य पाहून आपल्या मातीचे सैनिक कसे मारले जात आहेत हे स्पष्ट झालं. हा तिच्या बागेतील गांडुळाचा काळं संकट होतं आणि तिनं लगेचच इंटरनेटवर शोध घेतला. हा प्राणी हॅमरहेड वर्म असल्याचं कळलं, जो मूळचा आशियाई असून गांडूळचा मोठा शिकारी आहे. या व्यतिरिक्त तिला ही माहिती मिळाली की या वर्मला कापल्यास प्रत्येक तुकड्यातून एक नवीन वर्म तयार होतो. जान्हवीनं रासायनिक कीटकनाशकांचा वापर टाळून नैसर्गिक उपाययोजना सुरू केल्या. रोज रात्री विजेरी घेऊन गस्त घालायची. तिथं हॅमरहेड वर्म दिसायचा, त्याला मिठाच्या द्रावणात टाकून नष्ट करायची. ही लढाई सोपी नव्हती, पण ती थांबली नाही. काही आठवड्यांच्या अथक प्रयत्नानंतर बागेतील हॅमरहेड वर्म्सची संख्या कमी झाली आणि हळूहळू तिचे गांडूळ सैनिक पुन्हा मातीत दिसू लागले. मातीला पुन्हा भुसभुशीतपणा आला. जान्हवीनं परिसरातील लोकांना या परदेशी शिकारीबद्दल सावध केले. या अनुभवातून तिला हे शिकारी शिकायला मिळालं की निसर्गाच्या साखळीत आलेला कोणताही अनोळखी जीव संपूर्ण परिसंस्थेसाठी मोठा धोका निर्माण करू शकतो. त्याला आपल्या बागेला वाचवण्यासाठी सेंद्रिय मार्गांनी सामोरं जाणंच गरजेचं.